माझ्या आयुष्यामध्ये जे अनेक आनंदाचे क्षण आले त्यामधला अत्यंत आनंदाचा क्षण हा आज मी उपभोगतो आहे. मला आनंदाचे अश्रू आवरले जात नाही आहे. गेल्या अनेक वर्ष केलेल्या परिश्रमाचं हे फळ आहे. सर्वांचे आशीर्वाद रक्षाताईच्या पाठीशी आहे आणि या ठिकाणी रक्षाताईंना शपथविधीसाठी बोलवलं, हाच एक सर्वात मोठा आनंद आहे. आपल्या भागासाठी, या महाराष्ट्राच्यासाठी, देशासाठी तिचं योगदान निश्चित राहील असा मला विश्वास आहे. सर्व परिवाराचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे. आमच्या मतदारांनी तिसऱ्यांदा विश्वास दाखवला आणि त्याला दिल्लीपर्यंत पोहोचवलं, त्याबद्दल मतदारांचे मी आभार मानतो आणि मी आता दिल्लीला प्रयाण करतो.